अगं कालत्या हो, आवरा ग पटपट.
लग्नात उग पाहुणे विचारत राहतात.
आता आणि लग्नामध्ये सगळ्याच पोरीला पाहुणे विचारत असतात. विचारलं म्हणजे काय तुम्हाला का उचलून नाही आलीत की काय ते? आणि तुम्हाला आताच सांगायले, लग्न लागलं की सरळ पहिल्या पंक्तीला जाऊन जेवायला बसायचं, नाही तर बसाल नवरीचा रुखत पाहा तिथं घंटाभर.
पहिल्याच पंक्तीला काऊन?
अगं पहिल्या पंक्तीला बसलं म्हणजे सगळे आटम खायला भेटतात.
पंक्तीला आम्हाला जेवणच उरकत नाही.
कसं उरकत नाही जेवण? एवढूला चिमणीवाणी घास घेऊन असं असं खाल्ल्यावर तर कोणाचंही जेवण होणार नाही. घरी तर कडाया पुसू पुसू खाता आणि तिथंच काय पंक्तीला नखरे करता मग? ह्या पण मी तुम्हाला आयडिया सांगते, इकडे ऐका. पंक्तीला बसल्यावर कोणाच्याच थुत्राकडे पाहायचं नाही, खाली मुंडी घालायची आणि पट पट आपलं जेवण करायचं. आणि पंक्तीला वाडेकरी जे आटम वाढत यायला आधी ते आटम खतम करायचा. वाडेकरी पोळी वाढत यायला पोळी खतम करायची, भात वाढत यायला भात खतम करायचा, असं खावं लागते. चला पटकन, उशीर व्हायला, गमवायला उग मला. झाली आखरीची मंगलाष्टका चालू होती तर का आता गिळा जायचं काय?
चल ना आई पटकन, आता तूच गप्पा मारत बसायली.
हो हो चला पटकन, उशीर व्हायला.